श्री साईबाबा पुण्यतिथी उत्सवानिमित्त शिर्डीतील साई मंदिर आणि परिसर फुलांनी सजवण्यात आलेला आहे. ही भव्य फुलांची सजावट ओडिशा येथील दानशूर साईभक्त सदाशिव दास यांच्या देणगीतून करण्यात आली. दरवर्षी साईबाबा पुण्यतिथी उत्सवाला देशभरातून लाखो भाविक उपस्थित राहतात. यंदाही सकाळपासून मंदिर परिसरात भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. मंदिरातील समाधी मंडप, दरबार हॉल परिसरातील मुख्य प्रवेशद्वार तसेच मंदिराभोवतीच्या रस्त्यांवर रंगीबेरंगी फुलांच्या आकर्षक आरास करण्यात आली. फुलांनी सजलेल्या मंदिराचे दृश्य डोळ्यांचे पारणे फेडणारे असून सजावटीमुळे संपूर्ण वातावरण अधिक आध्यात्मिक आणि भक्तिमय झालेलं आहे. भाविकांनी या सजावटीचं मोठ्या उत्साहात स्वागत केलेलं असून साईरामच्या जयघोषात मंदिर परिसर दुमदुमून गेला आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.